नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला तुमच्या परिवाराला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान गणपती उत्सव साजरा होतो आहे आणि खूप भारी वाटतंय. इकडे तुम्ही बघू शकता, बोलता बोलता अचानकच माझ्या अंगावरती असा काटा आला, पण मी खूप खुश आहे, खूप आनंदात आहे आज. आणि माझ्या जाऊबाई आहेत, त्यांनी आणि मी मस्त अशी छान तयारी केलेली आहे. तुम्ही बघू शकता, पैठणी घातली आहे, नेकलेस आहे आणि सुंदरशी त्यांनी तयारी केली आहे. आणि मला आत्यांनी सांगितलं की ही साडी तू गुजराती घाल म्हणून, खूप छान दिसशील म्हणून मला आत्यांनी ही साडी गुजराती नेसून दिली आहे. आणि आत्यांनीच मला सांगितलं की अशी अशी तयारी कर म्हणून. मग मी माझ्या सासू म्हणजे आत्या सासूबाईंनी जसं सांगितलं तशी तयारी केली आहे. मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आम्ही दोघी जणी कशा दिसतोय ते. आणि हो, आता आपल्या बाप्पाची तयारी, प्राणप्रतिष्ठेची पूजा सकाळीच झाली. आम्ही सकाळीच प्राणप्रतिष्ठेची पूजा केली. विशालनी पण छान तयारी केलेली आहे, दादांनी पण, आत्यांनी पण छान साडी नेसलेली आहे. तर असं आहे. आणि आता तुम्ही बाप्पाला बघू शकता इकडे, बाप्पाला मस्त फेटा घातलेला आहे. त्याच्यानंतर बाप्पाला ही कानातली जी बाळी असते ना ती घातलेली आहे, हार, त्याच्यानंतर आपले जे चांदीचे देव आहेत ते दोन्ही साईडला समय आहेत, मोदक आणि नैवेद्य पण बनवलेला आहे. स्वयंपाक झालेला आहे आमचा, तो पण तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. प्राणप्रतिष्ठेची पूजा सकाळी मला तुम्हाला शूट करून नाही दाखवता आली, कारण घरामध्ये तेवढा म्हणजे सगळं आंघोळी सगळ्यांचं आवरणं चालू होतं त्यामुळे. पण आता अशी मस्त आम्ही पूजा केलेली आहे गणपती बाप्पाची आणि मला खरंच खूप छान वाटतंय. आत्या आहेत माझ्यासोबत आणि त्याच्यानंतर छोटे भाऊ आहेत, बाकीच्या अजून पाहुणे मंडळी येतील ते पण तुमच्यासोबत शेअर कर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अजून काल तुम्ही पाहिलं भाऊ वहिनी बाई ते सगळे येऊन गेलेले आहेत आणि आता जे पाहुणे येतील ते तुम्हाला दाखवेलच. पण आता अशी आपल्या बाप्पाची स्थापना झालेली आहे आणि हे आपलं दुसरं वर्ष आहे. मला खूप आठवण येते आपलं पहिल्या वर्षाची. तर मंडळी, आता आरतीला सुरुवात होते आहे आणि तुम्हाला दाखवते आरती. चला,
बरोबर हा.
विरुनी पण छान तयारी केलेली आहे, त्याच्यानंतर यशने पण खूप छान तयारी केली आहे. पण तुम्हाला आपला Aarvish घरच्या कपड्यांमध्ये दिसत असेल, कारण त्याला सकाळी मस्त धोतर घातलं होतं, कुर्ता घातला होता, पण त्याला नाही ठेवायचं ना, गरम होतं त्यामुळे त्यांनी काढून टाकले ना बेटा. ना बाबू, हाय कर सर्वांना, बोल गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. हात जोडून बोला, गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. इकडे तुम्ही बघू शकता आता आरतीची तयारी चालू आहे. आहे आपला बाप्पा.
तर इकडे तुम्ही बघू शकता विशालने पण छान असा मस्त नवीन कुर्ता वेअर केलेला आहे आणि ते खूप छान दिसत आहेत. हे बघा तुमचे विशाल दादा.
नमस्कार सर्वांना, तुम्हाला गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सर्वांच्या घरी गणपती असेल, खूप धमाल, खूप मजा असेल, तर एन्जॉय करा सर्वांनी.
हो अच्छा. तर इकडे आहेत माझे मोठे दीर आणि माझ्या मोठ्या जाऊबाई. तर तुम्ही बघू शकता जोडी किती छान दिसते ते आणि ते आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. काय बोलणार दादा?
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो हो चालेल, ठीक आहे चालेल. चला आपण. तर मंडळी प्रसादासाठी शेवयांची खीर बनवते आहे. ॲक्च्युली उकडीचे मोदक मी बनवणारच आहे, पण आता सगळ्यांसाठी प्रसादासाठी पण होईल आणि सगळ्यांसाठी शेवयांची खीर बनते. ताई बनवत आहेत, मी त्यांना मदत करते, ड्रायफ्रुट्स वगैरे कट करून देते आणि स्वयंपाक पण झालेला आहे, तो पण थोडा वेळ दाखवते तुम्हाला. तर चला पूर्ण स्वयंपाक दाखवते तुम्हाला आता मी.
आपल्या लाडक्या बाप्पाची उत्सवाची सध्या धूम आहे आणि गणेश भक्त हे अत्यंत तल्लीन.
बस.
तर गणेश गल्लीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं यंदा तमिळनाडूतील आकर्षक रामेश्वरम मंदिराचा देखावा साकारलाय. चारधामपैकी एक आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असं हे मंदिर आहे. तर कोकणात गौरी गणपतीचा सण हा पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो. काळानुरूप सणांमध्ये बदल झाले तरी कोकणी माणसानं बाप्पा आपल्या घरी येतोय.
हा चालतं थोडं आरूसाठी. स्वयंपाक तयार आहे. इकडे केलेली आहे ही छोलेची भाजी. छोलेची भाजी ही तुम्ही बघू शकता. आणि इकडे आहे वरण, इकडे आहे भात आणि इकडे आहे मेथीची भाजी आणि खाली आहेत चपात्या. असं स्वयं खीर बनवलेली आहे. पापड कुरडया पण आहेत. पापड कुरडया नाही केला होता. मेथीची भाजी, छोलेची भाजी टाका, छोलेची. अर्धा चिमटा लागला होता बरं का.
वाटीत ठेवायचे का नाही?
ताईंचा उपवास आहे, मग ताईंना म्हटलं तुमच्याच हाताने नैवेद्य दाखवा गणपती बाप्पाला पण, म्हणजे ताईंचा पण उपवास आहे, तो सोडतील ताई आता थोड्या वेळाने. आणि आजचा जो स्वयंपाक केलेला आहे कांदा लसूण बिलकुल वापरलेला नाहीये, विदाऊट कांदा लसूण हा पूर्ण स्वयंपाक केलेला आहे बाप्पाचा नैवेद्य असं. आणि मिक्स भाजी उद्या बनवणार आहे, उद्याच्या नैवेद्यामध्ये मिक्स भाजी असेल असं. तर चला मग नैवेद्य दाखवून आरती करूया आपण.
ते इथं आरतीची तयारी चालू आहे, तर तुम्ही पाहू शकता.
ॲक्च्युली फॅन लावलाय ना त्याच्यामुळे मग काय होतंय, दिवे म्हणजे समय विजून जाते असं होतं, सारखं सारखं होतंय ते.
हां,
पण मग आता फॅन थोडा वेळ बंदच ठेवेल आणि बघते एसी लावून देईल असं करेल. एसी पण याच्यामुळे लावता नाही येणार ना आपल्याला, समय चालू असली का?
एसी एसी लावू शकतो.
हा ना,
एसी हवा नाही फेकत.
असं आहे का? हा ते हे असतं ना ते का.
हे
बाप्पा आहे, चटका बसेल.
बस बस, जास्त मोठं नाही करायचं.
बस बस
बस बस, थोडं थोडं घे बाहेर, थोडी थोडी.
बस, काय छान वाटतंय, खूप सुंदर. हा बाबू आरती करायची. पंचामृत थोडा घालते. हा स्वामींना दाखवते तुमच्या बाबा.
हात झाला का?
काय पाहिजे?
हं.
ए
याला ठेवू कुठे पण आता?
तिथेच ठेवा ना ताई साईडला थोडस, ते काचे पडेल.
ठेव ना इथं, इथं करूया जागा ना मग.
बसला.
पडला ना पाहिजे.
नाही पाहिजे.
स्वामींना एक मोदक दाखवून द्या तुमच्या हाताने.
एक मोदक, एक मोदक ठेवून दे तिथे.
हा स्वामींना.
बुद्धी येऊन दे बोल.
ओ लय भारी आहेत त्या, एक नंबर स्वभाव आहे.
हां,
बुद्धी येऊ द्या म्हणा.
बुद्धी म्हणजे ते देवाला बुद्धी.
एक नंबर स्वभाव आहे त्यांचा. ठीक आहे, चला आरतीची सुरुवात करूया आपण.
चला.
चला.
बाळा भेटून या जल निर्मळ वाहे जुळजुळा, जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती स्वप्नांच्या माळ विभूती कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. गावाची अवचित हरण साधले तेजा हाती प्राशन केले नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी शंकर. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय जय. राग्यांबर परिवंदन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन दुर्गन सुखकारी सत्कोटी ते दीप वाचे.
ए ओ विठ्ठले माझे माऊलिये, निडळावरी कर, निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ए ओ विठ्ठले माझे माऊलिये, ए ओ विठ्ठले माझे माऊलिये.
आलिया गेलिया
हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप.
पंढरपुरी हाये
पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. ए ओ विठ्ठले माझे माऊलिये, ए ओ विठ्ठले माझे माऊलिये.
कैसा गगनी झळकला
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकिला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ए वो विठ्ठले माझे माऊलिये, ए ओ विठ्ठले माझे माऊलिये. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी.
विठोबाचे विष्णुदास नामा
विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. ए वो विठ्ठले माझे माऊलिये, ए वो विठ्ठले माझे माऊलिये. असो नसो भाव अम्मा तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, ओ माझा पंढरी राया. ए ओ विठ्ठले माझे माऊलिये, ए ओ विठ्ठले माझे माऊलिये.
जमीन तमेव तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मचिंद्रयसा भुजत्म नामा प्रसिद्ध पाव करोमि अज्ञान सफल परस्मै नारायण नामी समर्पयाम. आश्रम केशवम राम नारायण तुषिदा मोरिदम वासुदेव हरे हरे सीदम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र हरे हरे. हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे हरे राम हरे राम
राम राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
हा श्लोक बोला बोला श्लोक.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. किचन मध्ये जाऊ दे.
दरवाजात बाप्पाला दाखव का वरती?
हम्म.
लय वाट पाहिली मी कधीची, तुम्ही तिकडे मीटिंगला गेला. घ्या सगळ्यांनी.
ए आरती किती
ते आरती ही आरती बाप्पा कर.
आ- हा. दादा घेतली तुम्ही?
घेतली घेतली.
विशाल हळूहळू.
आरती दे.
विरू आरती घे.
आरती एक आहे.
विशाल
मग शूट घेता येत नाहीये.
आरती घ्या ना तुम्ही, राहू दे शूट आता नाही घेतलं. जण जेवण करायला बसलेले आहेत. दादांचं झालंय जेवण.
खूप छान जेवण झालं.
छान आहे ना ताई?
तर इथं पिंकीताई आलेली आहे.
काय
पिंकीताईचं आगमन झालंय.
आ.
तर पिंकीताईचं आगमन झालंय.
आ, दादा पण आहेत.
हे आमचे दाजी, पिंकीताईचे हस्बंड. इथं गट्टू, गट्टूला तर तुम्ही पाहिलंच आहे.
गट्टू आले का? या इकडं. तुम्ही लय भारी दिसताय. अक्षय होत ताई.
अगं त्याच्या सरांकडे गणपती दोन चार ठिकाणी, मग तो तिकडेच आहे.
अच्छा, मग तिकडं या.
तो सकाळीच गेलाय.
तुम्ही लय भारी दिसताय. तर अं, तुम्ही बघू शकता गट्टू आलेले गट्टू आलेले आहेत आणि गट्टूने खूप छान छान तयारी केली.
मॅचिंग मॅचिंग झालं बाबा. मॅचिंग मॅचिंग घातलं मामीला.
काल यायचं ना, काल लय मज्जा होती.
मॅचिंग मॅचिंग झालं.
हा, आम्ही दोघ जण मॅचिंग मॅचिंग झालेलो आहे असं. इकडे बघू शकता गट्टूने छान असा मस्त मरून कलरचा कुर्ता घातलाय आणि आम्ही मामे काय मामी आणि भाच्या दोघं जण मॅचिंग मॅचिंग झालोय मस्त असं.
आरूला काय नाही कपडे घातले?
अहो तो पण.
सिक्स.
वंदे मातरम. सेकंड आहे.
काका.
काका बे भाई काकी वर वर.
ते घेऊन घे रे इकडं.
ए नको वाजू ए.
मम्मीला
गप्प बसा आता, शांत.
ते व्हायचं मूर्तीवरती व्हायचं नाही.
ठेवली दादा बरोबर ठेवली.
हम्म?
नाही ठेवली.
आतमध्ये ठेव.
रूममध्ये.
बाहेर काढू नको आता.
आता इथं बसणार आहे. थोडा वेळ शांत बस.
गटू सरक मधून.
नंतर तू मोबाईल घे.
नाही, मोबाईल बिबाईल नाही, बाहेर खेळायचं.
दादा आणि ताई निघालेल्या आहेत घरी जाण्यासाठी, आत्या पण निघालेल्या आहेत. तर मग हळदी कुंकू करून घेते. आणि कालपासून होते, खूप छान वाटत होते. त्यांना बोलते थांबा, पण दादांची उद्या ड्युटी आहे, दादांना उद्या ऑफिसला जायचंय सकाळीच. आजचीच सुट्टी होती दादांना. बोलले ठीक आहे, मग थोडा कसा आराम पण होईल, मग त्यामुळे दादा निघालेले आहेत. उद्या घरी या, मी वाट बघते. हा खरं तर मुली नाही फुलाची पाकळी आमच्याकडे.
आता आलो आता. Thank you.
आणि आता मला लय बोलतायत की तू कशासाठी साडी घेतली. मी त्यांना सांगितलं की माझ्या सासऱ्यांनी घेतली, असं समजा तुमच्या मोठ्या भावाने घेतलेली आहे. मग मग असं समजा की तुमच्या भावाने घेतलेली, मी आम्ही दोघांनी नाही घेतलेली. मग म्हणतात तरी पण मला बोलतात तू कशाला साडी घेतली असं. पण ठीक आहे, कारण आता जर माझे सासरे असते तर त्यांनी केलं असतं सगळ्या गोष्टी, पण आता त्या नाही आहेत, मग आमची जबाबदारी आहे ती. हे घ्या आणि आशीर्वाद द्या मला भरभरून. हा थांबा. हा हा ना, मी घरी आले होते तेव्हा. ठीक.
यांना राजकला.
हा अच्छा, छान दिसतायत, मस्त दिसतात. हा ताई पण छान दिसतायत. ठीक आहे, चला.
हा. तर तुम्ही पाहिलं आत्या आणि ताई दादा जस्ट गेलेले आहेत आणि आता आम्ही मोदक बनवायला घेतोय बाप्पासाठी. उकडीचे मोदक तुम्हाला तर माहिती आहे बाप्पाला खूप आवडतात, बाप्पा खूप खुश होता असं मी ऐकलेलं आहे उकडीचे मोदक खाल्ल्यानंतर ना. तर मग बाप्पासाठी उकडीचे मोदक करतोय आम्ही. आणि मग मी केलेले आहे याआधी, पण ताई मला बोलतात की तुला मी सांगते कसे करायचे. म्हटलं ठीक आहे चालेल तुम्ही सांगा, कारण उकडीचे मोदक पटकन लवकर जमत नाही. मी एकदा केलेले तर मला म्हणजे ते काय बोलतात खिशी घेतात ना ताई, त्याला खिशी घेणं जमलं नव्हतं परफेक्ट अशी उकड काढण्यासाठी. तर मग ताई बोलले ठीक आहे चालेल कर, मी आहे सोबत. म्हटलं ठीक आहे चला. मग आता ताई आणि मी मस्त असे छान मोदक बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. चला आता नारळ फोडून घेतलाय आणि तो मा तर दिसते का नारळ खव म्हणजे खवतात ना हो ते नारळ खवण्यासाठी ना माझ्याकडे विळी नाहीये, तर मग ताई बोलल्या मिक्सरला बारीक करून घे चालेल. आणि ताई जी म्हणजे नारळाची जी मागची बाजू असते ना काळ्या कलरची ती पूर्ण काढून टाकतायत आणि फक्त आपल्याला हा व्हाईट भागच घ्यायचा आहे मोदकांसाठी असं. तर चला दाखवते तुम्हाला पण आता. ताई बाप्पासाठी मोदक बनवतायत आणि आता हे गूळ आणि खोबरं मिक्स करून घेतलंय ताईंनी तुपामध्ये. काय बोलतात याला, सारण ना? अच्छा, गूळ खोबरं आणि तुपामध्ये ते छान भाजून घेत आहेत, सारण तयार करतात त्या. तर मंडळी आपल्या बाप्पाच्या दर्शनाला पूजाताई आलेल्या आहेत आणि पूजाताई आपण रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे ताईंना. त्यावेळेस मी बोलले ताई बाप्पाच्या दर्शनाला नक्की या. आणि आता भाऊ पण आलेले आहेत, ताई पण आले, भाऊ पण आलेले आहेत आणि ताई पण आलेले आहेत. शिवाय त्यांच्या दोन मुली पण आलेल्या आहेत आणि आता बाप्पाचं दर्शन वगैरे घेतील. आता झाले त्यांना एक पाच दहा मिनिटं येऊन झाले. आमचं थोडं गप्पा गोष्टी, घरातले कामं, असं सगळं धावपळच चालू आहे ना ताई, हा ना, असं सगळं चालू आहे. आणि बाप्पाचे मोदक पण बनतायत, ते पण तुम्हाला दाखवते. आणि मग आता बाप्पाचं दर्शन वगैरे घेतील ताई, दाखवते तुम्हाला. ताई काय बोलणार, कसं आहे?
मस्त आहे गणपती बाप्पा.
आ
गणपती बाप्पा मस्त आहे. आरवीच्या आवडीच आहे.
हो, ताई चॉईस केलेली मूर्ती.
आरवी छान,
मम्मा रेड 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 असं.
चांगलं आहे.
फक्त आम्ही सांगताना सांगितलं होतं की बाबा तू याच्या समोर जास्तीत जास्त एकच फुटाची किंवा दीड फुटाची मूर्ती ठेव, तेच त्याला मी सांगितलेलं होतं.
हा,
पण मग त्याने बरोबर रेड कलर मध्येच घेतली, त्याला रेडच पाहिजे होतं. ते फेटा पण रेड कलरचा त्यानेच सांगितला, मम्मा रेड कलर, मग तो की रेड कलर आली.
त्याच्या रूपाने गणपती बाप्पा.
हा, आणि मी म्हणजे शाडू मातीची मूर्ती कसं ते जास्त मोठी पण नाही बनवत ना, छोटीच असते ना, त्यामुळे मग एक दीड फूट पर्यंत किंवा तीन फूट पर्यंत असते असं.
हा हा.
तर मग असं ताईंना मूर्ती खूप आवडली आहे बाप्पाची. ठीक आहे चला बोलते थोड्या वेळात तुमच्यासोबत. गरम गरमच हे कणिक मळून घेते आणि सारण तयार झालंय, तुम्ही इकडे बघू शकता.